हरिओम आणि नमस्कार मित्रांनो, मी महाजन गुरुजी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण रुद्राक्ष याविषयी एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये रुद्राक्ष कोणी धारण करावा, कशा पद्धतीने धारण करावा, तो किती मोठा असावा, रुद्राक्ष खरा कसा ओळखला जातो. बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो की स्त्रिया रुद्राक्ष धारण करू शकतात का, त्याविषयीचे कुठले दाखले आहेत का, पुरावे आहेत का, त्यासाठी नियम काही आहेत का, याविषयी संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपला उपलब्ध आहे. त्याची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की आपली जर रास आहे, आपली जन्मराशी असेल किंवा आपली नक्षत्राप्रमाणे उत्पन्न होणारी रास नाव असेल, नक्षत्राचं अक्षर असेल, तर या राशीप्रमाणे आपण कुठला रुद्राक्ष धारण करावा. या रुद्राक्षामध्ये एक मुखीपासून त्रिमुखी आहेत, पंचमुखी आहेत, अष्टमुखी आहेत, चतुर्दशमुखी रुद्राक्ष आहेत. सध्याच्या काळात तर झाडावरती 21-21 मुखी रुद्राक्ष सुद्धा आपल्याला प्राप्त होतात, जे अत्यंत दुर्मिळ समजले जातात. एक मुखी रुद्राक्ष सुद्धा अत्यंत दुर्मिळ समजला जातो. तर आपल्या राशीप्रमाणे किंवा आपल्या जन्म अक्षराप्रमाणे आपण कुठला किती मुखी रुद्राक्ष धारण करावा आणि शरीरावरती किती रुद्राक्ष धारण करावेत हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नेहमीप्रमाणेच विनंती आहे की आपल्या आवडत्या या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपण जरूर सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ आपले येत असतात, वेगवेगळे स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, पूजाविधी आहेत, व्रत आहेत, ज्योतिषशास्त्र आहे, वास्तुशास्त्र या अनेक विषयावरती आपले अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत आणि आपण सुद्धा आनंदाने व्हिडिओची वाट पाहता, आनंदाने व्हिडिओला सबस्क्राईब करता, आनंदाने व्हिडिओला लाईक करता. आपल्या अनेक कमेंट माझ्यापर्यंत पोहोचत असतात. मी वैयक्तिक सुद्धा प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयास करत असतो. तर वेळ न दवडता आपण जाणून घेऊया. जर आपली मेष रास असेल तर आपल्याला माहितीच आहे की च वरून आपलं जन्माक्षर येऊ शकतं, ल वरून जन्माक्षर येऊ शकतं आणि अ या अक्षरापासून आपलं जन्माक्षर येऊ शकतं. तर या मेष राशीचा मालक मंगळ आहे आणि आपल्याला या मंगळ ग्रहाचा त्रास कमी होण्यासाठी किंवा मेष राशीच्या जातकांना, मेष राशीच्या व्यक्तींना त्रिमुखी रुद्राक्ष, तीन मुखी रुद्राक्ष धारण करणं हे अत्यंत लाभाचं असेल. हा रुद्राक्ष आपण सिद्ध करून घ्यावा आणि आपण चांदीमध्ये, सोन्यामध्ये हा रुद्राक्ष धारण करू शकता. एक पाचमुखी रुद्राक्षाची संपूर्ण 108ची माळा आणि खाली मेरुमणीसारखा एक मोठा तीन मुखी रुद्राक्ष आपण धारण करू शकता. किंवा सिंगल रुद्राक्ष आहे तो लाल धाग्यामध्ये सुद्धा आपण किंवा काळ्या धाग्यामध्ये सुद्धा आपण धारण करू शकता. शक्यतो मेष राशीच्या मंडळींनी काळा धागा वापरू नये, त्यामुळे आपण लाल धाग्यामध्ये तीन मुखी रुद्राक्ष धारण करू शकता. आपली वृषभ रास आहे तर या वृषभ राशीचा मालक शुक्र ग्रह आहे. व वरून आपलं जन्माक्षर येऊ शकतं, ई वरून आपलं जन्माक्षर येऊ शकतं किंवा ओ वरून, ए वरून आपलं जन्माक्षर येऊ शकतं. अशा वेळी आपण सहामुखी रुद्राक्ष धारण करावा. सहामुखी रुद्राक्ष हा षडानन अर्थात भगवान सांब सदाशिवाचा जो पुत्र आहे स्कंद किंवा कार्तिकेय, त्याचं सुद्धा प्रतीक म्हटलं जातं. मित्रांनो, आपली मिथुन रास आहे. मिथुन राशीचा मालक आहे बुध ग्रह आणि क, का, की, कु या अक्षराप्रमाणे आपलं जन्माक्षर किंवा जन्मनाम येऊ शकतं. तर आपल्या राशींच्या मंडळींना चार मुखी रुद्राक्ष हा अत्यंत लाभाचा ठरणार आहे. तो आपण निश्चितपणे धारण करावा. सोमवारच्या दिवशी शुद्ध पद्धतीने रुद्राक्षाला सिद्ध करून आपण तो धारण करावा. आपली जर कर्क रास आहे आणि कर्क राशीचा मालक आहे चंद्रग्रह, अक्षर आहेत ह आणि ड, या अक्षराप्रमाणे जर आपलं जन्मनाव असेल किंवा आपलं रासनाव असेल किंवा आपली जन्मरास कर्क रास असेल तर आपण दोन मुखी रुद्राक्ष धारण करावा. मित्रांनो, आपली जन्मरास आहे सिंह. सिंह राशीचा मालक येतो सिंह, अर्थात सर्व प्राण्यांचा राजा आहे, त्यामुळे मालक सुद्धा त्याचप्रमाणे आहे सूर्यग्रह. सूर्यग्रह हा सुद्धा ग्रहराज म्हटला जातो, संपूर्ण ग्रहामध्ये तो मालक म्हणून समजला जातो. तर या सूर्यासाठी किंवा या सिंह राशीसाठी आपण एकमुखी रुद्राक्ष धारण करावा. एकमुखी रुद्राक्ष हा थोडासा महाग असतो आणि मिळणं थोडंसं दुर्मिळ असतं. अशा वेळी आपल्याला जर एकमुखी रुद्राक्ष धारण करता येत नसेल तर आपण द्वादशमुखी रुद्राक्ष धारण करावा, कारण द्वादश आदित्य हे सूर्याचं प्रतीक आहे, त्यामुळे द्वादश मुखी रुद्राक्ष आपण धारण करावा. आपली जन्मरास आहे कन्या आणि कन्या राशीचा मालक आहे बुध. आपले जन्मनाव हे प वरून न वरून उत्पन्न होतात. जन्मराशीच्या अनुषंगानं अधिपती असणारा बुध आहे, तर त्याकरता चारमुखी रुद्राक्ष आपण धारण करावा. आपली जन्मरास येथे आहे तुला आणि तुला राशीचा मालक हा शुक्र ग्रह आहे. र आणि त हे दोन अक्षर येतात, मग र रा री रू असेल, त ता ती तू असेल, तर हे संपूर्ण अक्षर हे आपली जन्मराशीप्रमाणे असतात. याप्रमाणे जर आपलं नाव असेल तर आपली तुला रास येते आणि या तुला राशीसाठी आपण सहामुखी रुद्राक्ष धारण करावा. आपली जन्मरास आहे वृश्चिक आणि वृश्चिक आणि मेष या दोन्ही राशी मंगळाच्या राशी आहेत, त्यामुळे आपण मंगळाचा आधिपत्य असणारा तीनमुखी रुद्राक्ष धारण करावा. वृश्चिक राशीप्रमाणे न आणि य हे दोन जन्माक्षर येतात, हे दोन जन्माक्षराची बाराखडी येते, त्याकरिता आपण तीनमुखी रुद्राक्ष धारण करावा.
मित्रांनो, आपली जन्मरास येते धनु. धनु राशीचा मालक आहे बृहस्पती अर्थात गुरुग्रह आणि धनु राशीमध्ये भ आणि ध हे दोन अक्षर येतात, या अक्षराची मालिका येते. त्यामुळे धनु राशीसाठी आपल्याला अत्यंत उत्तम असा पंचमुखी रुद्राक्ष जो सहजतेने प्राप्त होतो तो आपण धारण करावा. हा रुद्राक्ष संपूर्ण माळ सुद्धा आपण धारण करू शकता किंवा पाचमुखी एक रुद्राक्ष लाल किंवा काळ्या धाग्यामध्ये आपण धारण करू शकता. आपली जन्मरास असेल जर मकर, ज आणि ख हे अक्षर आपली जन्माक्षर म्हटली जातील आणि त्याकरिता मकर राशीचा अधिपती शनी हा ग्रह आहे आणि आपण रुद्राक्ष सात मुखी धारण करावा. त्याकरिता आपण सोमवारचा दिवस किंवा शनिवारचा आपल्या जन्मराशीचा दिवस आहे तो दिवस पाहून शुद्ध करून रुद्राक्ष धारण करावा. जर आपली जन्मरास येते आहे कुंभ आणि कुंभ राशीचा अधिपत्य असणारं ग अक्षर आहे, स अक्षर आहे हे म्हटलं जातं. त्याचा मालक हा शनिग्रह आहे. मकर आणि कुंभ या दोन्ही राशी शनिग्रहांच्या आहेत आणि त्याकरिता आपल्याला सातमुखी रुद्राक्ष अत्यंत लाभाचा ठरणार आहे. आणि शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची रास म्हणजे मीन रास. मीन राशीचा अधिपती हा बृहस्पती अर्थात गुरुग्रह आहे. त्याकरिता आपल्याला पंचमुखी रुद्राक्ष हा अत्यंत लाभाचा ठरणार आहे. मीन राशीकरता जन्माक्षर हे द, थ आणि झ म्हटलेले आहेत. त्याकरिता आपण पंचमुखी रुद्राक्ष धारण करावा. या रुद्राक्षाच्या सिद्धतेतून आपल्या ज्या काही अडीअडचणी आहेत किंवा ग्रह त्रास आहे, ग्रहांचा दोष आहे, तो निश्चितपणे निवारण होऊ शकतो. या ठिकाणी आपण महाजन गुरुजींना आज्ञा द्या. हरिओम आणि नमस्कार.